कोणता सैराट झालं जी.
नवरी बाई.
हा, मग खर्चाच म्हणतो मी, मी खर्चा म्हणतो त्याला. नको, मी खायना.
कोण?
नको, मी खाल्लं, खूप खाल्लं मी. औषध आहे, <laughs> औषध आहे.
सैराट लावू का सैराट? याड लागलं.
ते हे करा ना. कोणतं गाणं?
सैराट लावू का सैराट?
हा, सैराट. कोणता सैराट झालं जी.
नवरी बाई.
चला मग मी तुमचा व्हिडिओ घेते.
नाही, मी करणार नाही.
हा.
त्यांनी करत नाहीत. नाही, त्यांना डान्स येत नाही.
मला dance
म्हणून तर म्हणलं तुम्ही करत नाही आपण. terehatmemerahathho लय भारी होते ते song.
नाही, अगोदरपासून. याड लागलं नाही, झिंगाट झिंगाट पाहिजे ना, झिंगाट पाहिजे झिंगाट.
ते हे करा ना. कोणतं गाणं आहे? असं हात दे, मी असं करू.
झालं.
हा, किती छान लागा. ते पण डिलीट करतात, छान येते. काय देवाकडं.
नाही नाही, आता चालू करा.
तर गाईज, आता रात्रीचे 1 वाजलेत.
हा, आणि गाईज, आमची anniversary झालेली आहे.
हे बघा, हॅपी anniversary चे 2 दिवस झाले बड्डे होऊन आणि पुन्हा आमच्या मॅडमनी खर्च केला आहे anniversary चा.
आणि खर्चा म्हणतात त्याला.
हा, मग खर्चाच म्हणतो मी, मी खर्चा म्हणतो त्याला. फोटोशूट, डान्स, दीदीचा आणि राणीचा डान्स.
हा, एक डान्स, माझा coupledance आमचा.
शी एक मधात कॅमेरामॅन कवा डान्स करणार गं?
काय एक राहिला की बोलून.
आणि ही एक, हा फोड आता तू फोड, ते फोड. 1 वाजले रे तिथे.
एक वाजलाय गाईज, एक वाजलाय, खरंच सिरियसली एक वाजलाय.
काय रात्रीचे 1 वाजले तर आता फुगे फोडतायत.
तर गाईज, डेकोरेशन खूप छान झालं. वरी दाखवा थोडं, <laughs> मला तिथं दिसलं वरून. तर गाईज, मस्त झालं. बघितलं आणि तिथला बलून फोडला, दोन फोडले ना.
दोन पडले.
दीदीना सकाळी शर्ट आणले केवढ्याचं?
99.
99.
डीमार्ट मधला आहे, डीमार्ट मधला.
आणि हे आमचं सेम सेम कॉम्बो म्हणतात ना याला?
हा, आम्ही कॉम्बो या
पुढे कॉम्बो.
हुडी कॉम्बो केवढ्याचा?
कॉम्बो घेतलाय, कपल कॉम्बो घेतलाय.
230.
हां, लाडकी बहिणीचा, लाडक्या बहिणीचा
नाही, 350, 350, 350ला.
350.
350ला 2.
हो ना.
भारी राव, भारी.
350ची 2 आहेत. खूप मस्त आहेत गाईस.
छान आहे की.
बायकोला घेऊन हिंडताना असंच घालावं लागतं, छान वाटायला.
छान वाटते, म्हणजे सोबतची बायको आहे म्हणून कळते.
केक राहिला की कोण खायचा एवढा?
तूच राहिला दिदी, तोच राहिला खायचा.
तर हे छान आहे पण फ्लेवर मस्त
भूक लागली ना मग खा. छान लागायला.
आवडला.
हे छोटा आहे ना त्या दिवशी?
हां,
नको मी खायना, नको मी खाल्लं, खूप खाल्लं मी, मला आधीच आवडतही नाही केक.
कोण?
मस्त झालं.
तूच खाला नाहीस.
बघा टेस्ट करून कशी टेस्ट.
औषध आहे, <laughs> औषध आहे.
नाही नाही, औषध लागायले.
हा, नाही नाही, औषध टाकला असेल ना त्यानं.
Happy anniversary.
ते त्याच्यात ती हे छान लागू लागली रे तिथे.
Happy anniversary.
हे छान आहे, हे छान आहे क्रीम.
तर काय, हां, दुसरे काय ते पिवळी पिवळी एक खाली होती मी त्याच्यातली. तर गाईज, आजच्या आयुष्यातला माझा हा दिवस मी कधीच विसरणार नाही, कारण या दिवसापासूनच सुरुवात झाली होती आयुष्य बदलायची. आणि हा दिवस म्हणजे काही लोक म्हणतात काळा दिवस असतो. कसं वाटतंय
कसं वाटतं आम्हाला? खूप गारगार वाटते.
गाईज? एवढे नाचलेत नाही खूप, आणि मला पण नाचवले आणि रात्री 1 वाजता फुगे फोडून. ते पेटलं होतं काडीनं.
तर वेळेस खरं म्हणजे आम्ही असं anniversary नाही करत, कारण यांचा बर्थडे होतो ना 12 तारखेला, लगेच नाही करत, पण असं एन्जॉयमेंट म्हणून केलता.
हो ना, हां झालं गाईज. त्या दिवशी बी 2:30 वाजले आणि आज पण आता 1:30 तर वाजले, 2 तर वाजतातच, काहीच विषय नाही.
नाही गाईस, आता झोपी जायचं गाईस, तुम्ही पण झोपी जा काय.
नाही, मन झुरतंय गाडण्यावर एक डान्स होतेच.
म्हणून तुझ्यासाठी झोपते ना.
ठेव, छान लागायला, उद्या खायते राहते ना उद्या?
टेस्टिंग
मस्त आहे ना, छान आहे.
राहीन वाटायला नाही ना ना.
राहते, ठेव तिकडं.
त्या दिवशीपेक्षा तर छान आहे. आता मला वाटायला एकदा चुनरी चुनरी हो रही. दीदी गेली, दीदी गेली, दीदी गेल्या, दीदी गेल्या.
होय दीदी, हो द्यायचं का चुनरी चुनरी?
कृपया मेहंदी आता डायरेक्ट जुलैमध्ये माझा बर्थडे आणि तुमचा सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरच की, सप्टेंबरमध्ये तुमचा. झाला आता.
नाही, मदत काय, मदत करा का कोणाला दुसरं कोणाला बोलू?
आता मध्ये मध्ये आता नाही, मध्ये कोणाचं फंक्शनच नाही ना आता.
बड्डेवाला कोणी बोलू हो काय?
हम्म?
हां, कोणाचा आहे?